ना ग्रामपंचायत सदस्य, ना सरपंच, ना कोणतेही प्रशासकीय पद अथवा राजकीय पद, तरी देखील मतदारसंघात 100 कोटीहून अधिक रुपयांची विकास कामे. ऐकायला वेगळं वाटत असेल तरी हा करिश्मा केलाय भाजप कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण खंडू ठाकरे यांनी. एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या कर्जत खालापूर मतदारसंघात सध्या भारतीय जनता पक्षाला सुगीचे दिवस आलेत. त्यामुळे मतदारसंघात भाजप क्रमांक 1चा पक्ष ठरतोय. हा चमत्कार केलाय कर्जत लगत असणाऱ्या वांजळे गावातील एका तरुण कार्यकर्त्याने. भारतीय जनता पक्षाचं काम करत असताना कोणतीही अपेक्षा न ठेवता प्रामाणिकपणे काम करत त्यांनी आपले अस्तित्व प्रस्थापित केलंय. अल्पावधीतच किरण ठाकरे हे नावारूपाला येऊन सध्या भाजपचे युवा नेते म्हणून त्यांचा परिचय आहे. भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेला साजेसे असे काम करत असताना त्यांनी सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी काम केलंय. प्रामुख्याने कर्जत तालुक्यातील दुर्गम आदिवासी भागातील अडचणींकडे लक्ष वेधून त्यांनी गरिबांना न्याय मिळवून दिलाय. परिसरात रस्ते, पाणी, आरोग्य सुविधा यांकडे लक्ष वेधून त्यांच्या समस्या सोडवल्यात. किरण ठाकरे यांनी आदिवासी दुर्गम भागात केलेल्या कामाची पोचपावती म्हणून अनेक आदिवासी बांधवांनी किरण ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भाजपमध्ये प्रवेश करून आपली राजकीय जबाबदारी देखील स्वीकारली आहे. मतदारसंघात काम करत असताना विकास कामांना प्राधान्य देत थोडक्या काळात त्यांनी 100 कोटीहून अधिक रुपयांची विकास कामे मंजूर करून घेतली आणि आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांना बळ देऊन ही कामे मार्गी लावून घेतली. पक्षाचा कोणताही पद नाही, ना साधा ग्रामपंचायत सदस्य, ना सरपंच नाही. असे असताना मतदारसंघात विकास कामांचा झंझावात किरण ठाकरे यांनी लावून धरलाय आणि त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांचा विश्वास संपादन करून किरण ठाकरे यांनी कर्जत तालुकाच नव्हे तर संपूर्ण कर्जत खालापूर मतदारसंघात आपला जनसंपर्क दांडगा केलाय. याच काळात किरण ठाकरे यांचे काम आणि काम करण्याची धडाडी वृत्ती यामुळे पक्षश्रेष्ठींकडून त्यांना मतदारसंघाच्या निवडणूक प्रमुखपदाची जबाबदारी देण्यात आली. किरण ठाकरे यांनी ही जबाबदारी स्वीकारत जोमाने पक्षवाढीसाठी काम केलं. अनेक नवीन कार्यकर्ते जोडले, भाजपला घराघरात पोहोचवण्याचं काम केलं. हे काम सुरू असताना त्यांनी पक्षातील वरिष्ठ नेत्यांचे मार्गदर्शन आणि सूचना यांचं तंतोतंत पालन करत आपलं काम चोखपणे केलं. भाजपतील अनेक बड्या नेत्यांसोबत किरण ठाकरे यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. मग त्यात मंत्री रवींद्र चव्हाण यांचं नाव तर अग्रस्थानी येतं. किरण ठाकरे हे मंत्री रवींद्र चव्हाण यांचे निकटवर्ती असून अत्यंत विश्वासू देखील समजले जातात. त्यांच्या मार्गदर्शनातून संपूर्ण मतदारसंघाचा कायापालट करण्याचा ध्यास किरण ठाकरे यांनी घेतलाय. मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह मंत्री गिरीश महाजन, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासोबत देखील त्यांचा स्नेहसंबंध असून थेट संपर्क देखील आहे. इतकंच नव्हे तर थेट महाराष्ट्र भाजपाचे मोठे नेते समजले जाणारे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याही कौतुकास पात्र असं काम किरण ठाकरे यांच्या माध्यमातून सुरू आहे. त्यामुळे कर्जत भाजपला सध्या नवसंजीवनी मिळाली असून संपूर्ण मतदारसंघात घराघरात भाजपची ताकद वाढताना दिसते. हेच किरण ठाकरे आता लोकसभा निवडणूक काळात महत्त्वाची भूमिका बजावताना दिसून येत आहेत. मावळ मतदारसंघात महायुतीचा उमेदवार निवडून आणायचा असेल तर कर्जत खालापूरमधील मताधिक्य हे महत्त्वाचं समजलं जातं. त्यात देखील भाजपची ताकद आता निर्णायक ठरू शकते. त्यामुळे किरण ठाकरे यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची समजली जाते. येत्या काळात किरण ठाकरे यांच्याकडून समाजोपयोगी आणि विकासात्मक कामांचा झंझावात सुरूच असेल, यात मात्र शंका नाही. सध्या किरण ठाकरे यांना पक्षाकडून चांगलंच बळ दिलं जातं. त्यामुळे कर्जत खालापूर मतदारसंघ आगामी काळात भाजपच्या ताब्यात जायला देखील वेळ लागणार नाही आणि त्यावेळी हेच किरण ठाकरे विधानसभेचा चेहरा म्हणून देखील समोर येऊ शकतात. कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता काम करणारे किरण ठाकरे हे सध्या मतदारसंघात सर्वांनाच आपलेसे वाटतात. तरुणांची मोठी गर्दी त्यांच्या आसपास पाहायला मिळते. त्यामुळे आगामी काळात सुशिक्षित आणि स्वच्छ प्रतिमा असलेलं उत्तम युवा नेतृत्व म्हणून किरण ठाकरे यांना सन्मान मिळणार हे देखील नक्की. अत्यंत साधी राहणी, स्वच्छ प्रतिमा, सुशिक्षित आणि प्रशासकीय कामाचा चांगला अनुभव, सर्वांसोबत असलेले स्नेहसंबंध, दांडगा जनसंपर्क, सर्वांना सोबत घेऊन चालण्याची वृत्ती, शांत, संयमी, प्रसंगी आक्रमक असं अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे युवा नेते किरण ठाकरे. महाराष्ट्र दिन हाच किरण ठाकरे यांचा वाढदिवस. या वाढदिवशी आदरणीय किरण ठाकरे यांना अभिष्टचिंतन आणि उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा.